जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
रायगडमध्ये तटकरेंना डिवचलं जात आहे. रायगडमध्ये पॉलिटिकल गेम. रायगडमध्ये महायुतीचा खरा गेम काय आहे? रायगडात कोण कोणाचा शत्रू, कोणाचा मित्र हे सांगता येत नाही. पण जेव्हा एकाच महायुतीत एकाच सत्तेतले घटक पक्ष अक्षरशः एकमेकांच्या जीवावर उडतात, तेव्हा सामान्य माणसाला प्रश्न पडू लागतो, नक्की काय चाललंय? असाच सध्या प्रश्न महाराष्ट्राच्या केंद्रबिंदू असलेल्या रायगडमध्ये सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी सुनील तटकरेंना भरघोस मताने निवडून देऊन खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं, ते म्हणजे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी. आज त्याच खासदारांवर म्हणजे सुनील तटकरे यांच्या संपूर्ण कुटुंबावर स्फोटक आणि वैयक्तिक आरोप करत आहेत. महेंद्र दळवी यांनी सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार, तटकरे फॅमिलीने माझा आणि भरत शेठचा घात केला आणि आम्ही फसलो. इतकेच नव्हे तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर एक मुलासाठी किती खोटं बोलू शकतो अशी बोचरी टीका केली. अशी वक्तव्य ऐकल्यावर कोणालाही असं वाटेल की शिंदे गट भ्रष्टाचार विरोधात कसा पेटून उठलाय, त्यांनी भ्रष्टाचाराची किती काळजी आहे. पण राजकारण इतकं सोपं असतं का? यामध्ये खरी आग सत्तेच्या वेगळ्याच पदासाठी लागली आहे. सुनील तटकरेने मला तीन वेळा फसवलं आणि भरत गोगावले यांना दोन वेळा फसवलं. त्याचप्रमाणे महेंद्र दळवीने जुने आरोप सुद्धा बाहेर काढलेत. ते म्हणतात, राष्ट्रवादीला भ्रष्टाचार नवीन नाही. कोलाड नाक्यावरील सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार महाराष्ट्राने पाहिलाय. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी महाराष्ट्राला लुटलं. तटकरे कुटुंब महायुतीत राहून महायुतीच्या विरोधात काम करताय. त्यांनी उदाहरण देताना सांगितलं की कर्जतमध्ये आमचेच आमदार महेंद्र थोरवे यांना अडचणीत आणण्यासाठी तटकरेंनी महायुती सोडून उबाठाजवळ आघाडी करण्याचा प्रयत्न देखील केला. त्यानंतर त्यांनी अजित पवारांवर वैयक्तिक हल्ला, एक बाप मुलासाठी किती खोटं बोलू शकतो हे महाराष्ट्रानं पाहिलं, ही घणाघात टीका उपमुख्यमंत्री यांच्यावर देखील केली. हे सर्व ऐकल्यावर एक चित्र स्पष्ट दिसतं की शिंदे गट राष्ट्रवादीवर म्हणजे तटकरेवर प्रचंड नाराज आहे. परंतु प्रश्न उपस्थित असा आहे की ही नाराजी आत्ताच उफाळून का आली?